जड हलकेपणा.
जड हलकेपणा.
हा, यातली कोणती वस्तू जड आहे आणि कोणती वस्तू हलकी आहे सांगायची. हा हा, चल गौरव ये पुढं ये. हा, ही काय आहे?
कापूस.
कापूस. कापूस कसा आहे रे?
हलका.
हलका. उचलून बघ. हा, हलका. आणि ही काय आहे?
दगड.
दगड म्हणायचं. हा, उचला, उचल. कसा आहे? जड आहे का हलका?
जड.
जड. छान. पुढे या. ही काय आहे?
डब्बा.
डब्बा. कसा आहे बघ बरं?
हलका.
हलका. उठून ये की हा. ही डब्बा कसा आहे? उचल बघूया.
जड.
जड. का जड आहे रे बाळा?
डाळ.
त्या डाळ आहे, बरोबर. छान छान बाळ आहे. हा, ही बॉटल कशी आहे?
हलकी.
हलकी. आणि ही बॉटल का जड आहे रे ती बॉटल?
जड. पाणी.
पाणी भरले. छान. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. छान सांगितले की नाही गौरवनं? उठून यायचं सगळ्यांनी. हा, रुद्रा चल. हा काय आहे?
कापूस.
उचलून बघ बरं, हलका आहे का जड आहे?
हलका.
हलका. हा, दगड बघ. उठ की उठ. हा, काय जड आहे का हलका?
जड.
जड. ठेवा इथं. हा, ही बघ, पुढे या. उठून पुढे यायचं. हा हा, ही काय आहे?
डब्बा.
डब्बा. हलका आहे का जड आहे?
हलका.
हलका. ही डब्बा
ह्याच्यात अंड भरलंय.
ह्याच्यात डाळ भरल्या, त्यामुळं काय आहे?
अंड. डाळ.
अंड कुठे दिसायला लागले तुला?
ही डाळ आहे.
ही काय आहे?
डाळ.
मग अंड काय म्हणतोय?
ही डाळ आहे की.
डाळ भरल्या त्यामुळे डबा कसा आहे या? जड.
जड.
हा, ही बाटली हा हलकी आहे का जड?
बाटली. जड. हलकी.
हा, दुसरी बघ उचलून कशी आहे?
ह्याच्यात पाणी भरलंय, ही हलकी.
हलकी आहे?
हा.
जड लागते ती. ही हलकी आहे.
ही हलकी.
हा, बघ की उचलून कुठली हलकी आहे. दोन्ही घे हातात. हा, कुठली हलकी आहे आणि जड कुठली आहे?
ही हलकी. ही
हा, छान. येतंय की. बसा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा, चल वीरेंद्र ये पुढं. उठून यायचं, रांगायचं नाही, सरळ उठून यायचं असं. हा, काय आहे ते?
कापूस.
कापूस. हलका आहे का जड?
हलका.
हलका. हा, ही काय आहे? दगड.
दल.
दगड हलका आहे का जड आहे?
दल.
जड आहे. छान. ही काय आहे?
डबा.
कसा आहे? हलका आहे का जड आहे?
हलका.
हलका. आणि ही
डाल.
जड आहे. का जड आहे? जड का लागतोय?
ह्याच्यात
त्यात काय आहे?
डाल.
दाल. बरोबर. छान. ही बॉटल
ड.
हलकी आहे का जड?
हलके.
हलकी आहे. आणि ती उचलून बघ जड आहे का? जड आहे रे बाळा?
त्याच्यात पाणी.
त्याच्यात पाणी. छान, म्हणजे समजतंय की नाही तुम्हाला? छान. हा, चल आराध्या पुढे या, उठून उठून पुढे यायचा. छान.
पांघरायचं नाही.
हा, हे काय आहे?
कापूस.
कापूस. जड आहे का हलका ग?
हडका.
हलका. छान. हे काय आहे?
अगं तुझी नाली निघली.
हा हा, ही बघ बरं, काय आहे?
दगड.
दगड. हलका आहे का जड का?
हडकाय.
जड आहे, जड. उचलून बघ की, जड आहे का हलका?
जड आहे.
जड आहे. छान. ही बघ बरं, पुढे या. काय आहे?
डब्बा.
डब्बा. हलका आहे का जड आहे?
जड आहे.
हलका. हलका आहे डबा. ही बघ की, दोन्ही उचलून बघ की डबा कुठला हलका आहे, जड आहे? कुठला हलका?
ही हलका.
हा, आणि जड का जड आहे मुला?
जड.
ह्यात काय ठेवलंय आपण? डाळ ठेवली आहे की नाही?
डाळ.
छान. हा हा, ही बाटली बघ
हलकी.
हलकी. आणि ही
पाणी भरलं या.
मग ती कशी लागते वा? हलकी लागते का जड लागते?
जड असते.
छान. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा, ये आरोही या. काय आहे?
कापूस.
हा, मोठ्याने बोलायचं. हा, ही काय आहे?
दगड.
हा, कापूस आणि दगड ह्यात जड कुठला लागतंय? दोन्ही उचल बघ, कापूस आणि दगड दोन्ही उचलायचे, एका हातात ही आणि एका हातात हे. जड कुठलं लागतंय? काय आहे ते?
दगड.
आणि हलकं काय लागतंय?
कापूस.
कापूस. छान, ठेवा. हा, आता एक दोन्ही डबे उचलून बघ, हलका कुठला आहे, जड कुठला आहे? नीट बस. हा, हलका कुठला डब्बा? हा, का हलका ह्यात? काय नाही आहे का नाही? जड का लागतोय?
डाळ भरले.
डाळ भरल्या. ही बघ बरं बॉटल. हा, कशी आहे ती?
हलकी.
हलकी. आणि ती
जड.
जड. छान. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. पाठीमागे घेतो. हा, चालू केलं का? हा, काय आहे?
कापूस.
आणि हे मग जड कुठला आहे आणि हलकं कुठलं आहे?
दगड. ही.
काय हलकं? काय आहे?
हलकं.
हलका कापूस आहे. आणि जड
हल दगड.
दगड. छान. आता दोन्ही डबे उचल, दोन्ही पण उचलून बघायचं, हलका कोणता आणि जड कोणता आहे.
ही.
ती काय?
का.
हा,
ही जड.
का जड आहे तो?
डाळ आहे म्हणून.
डाळ आहे म्हणून. छान. हा, दोन्ही उचलून बघायचं. ती पण उचल.
ही हलकी आहे.
हलके. हा, आणि ती
जड पाणी आहे म्हणून.
पाणी. छान. टाळ्या वाजवा. येतो.
दोन्ही उचलून बघ, कापूस आणि दगड. हा, जड कुठलं लागतंय का तुला हाताला उचलायला?
दगड.
दगड. आणि हलकं काय आहे?
कापूस.
छान. डबे उचलून बघ दोन्ही. हलका कुठला आहे आणि जड?
E.
का जड आहे ग ती? का जड आहे?
कांदा.
कारण त्यात डाळ भरल्या. बरोबर, छान. हा, बॉटल उचलून बघ, जड कोणती आहे?
E.
ही. आणि हलकी? ती जड का आहे?
पाणी.
पाणी. छान. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. येतो. उचलून बघा. जड काय लागतंय?
E.
काय आहे ती?
दगड.
दगड. आणि हे कापूस.
कापूस.
कापूस कसा आहे? हलका आहे ना? छान, ठेवा. आता दोन्ही डबे उचलून बघ. हा, जड कुठला लागतोय?
शी.
आणि हलका? जड का लागतोय ग ती?
जड डाळ.
डाळ आहे. छान. आता या पाणी बॉटल बघ बरं उचलून दोन्ही. जड कुठली लागत्या?
ही.
ही. आणि हलकी?
शी.
जड का लागत्या ग ती?
पाणी भर.
पाणी भरलंय. छान. टाळ्या वाजवा. आरवी या, या पटकन यायचं पुढं. हां, उचल दोन्ही वस्तू. हां, जड कुठले लागतंय? ही काय?
दगड.
दगड. आणि हलकं काय लागतंय? हलकं काय लागतंय? काय आहे हे? काय आहे? कापूस. छान. येते की मग बोलायचं ग. हां, उचल बघूया दोन्ही डबे. डबे दोन्ही उचलून बघ, हलकी कुठलं आहे, जड कुठलं आहे. डबे उचलून बघ दोन्ही. हलका कुठला आहे डबा? कुठला हलका आहे हा? आणि जड कुठला आहे? का जड आहे ग? जड काय आहे डबा? यात काय भरले आपण रे? डाळ. त्यामुळं हा डबा कसा आहे? जड आहे, है की नाही? छान. हा हा, हलकी कुठली बॉटल आहे? ही. आता हात वर करायचा. ही. आणि जड कुठली आहे? ही. ही का जड आहे का? पाणी भरले. छान. येतंय की बाळा तुला ग. हा, घाबरायचं नाही, येतंय. हा, छान. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा, या जिजा या. उठा, उठून यायचं.
काय खाल्ल्या?
या अशी समोर, ये समोर, याशी. ही काय आहे?
कापूस.
कापूस. कसा लागतोय बघ वजनाला? हलका आहे का? हा, ठेवा. ही काय आहे ग?
दगड.
दगड. कसा लागतोय ग वजनाला?
कसा लागतोय, जड का हलका?
दोन.
जड. ठेवा खाली. हा, ही दोन डबे आहेत, घे बघूया. जड कुठला आहे? ही का ग? का जड आहे हा?
डाळ भरला.
डाळ भरल्या, बरोबर आहे. छान येते की बाळाला ना. ही काय आहे? दोन बॉटल.
दोन बॉटल.
हा, हलकी कुठली आहे ही?
शी.
आणि जड कुठली आहे?
शी.
का जड आहे ग ती?
पाणी भरलं.
पाणी भरलं. वाव, छान, मस्त येतंय हा बाळाला. टाळ्या वाजवा बाळाला त्या. शिवराज ये इकडं, ये शिवराज. उठून यायचं सरळ, इकडं ये असा. हा, उचल ये. दोन्ही उचलून बघायचं, जड कुठलं लागतंय आणि हलकं कुठलं लागतंय सांग मला. जड काय लागतंय? कुठलं लागतंय जड?
H.
ही दगड जड आहे, आहे की नाही? हा, आणि कापूस कसा लागतोय? हलका. छान. आता ही बघ, ही डबा कसा आहे? हलका. ही डबा जड आहे, वजनाला जड लागतोय की नाही? का जड लागतोय? डाळ भरल्या, बरोबर.
A.
हा, या दोन आहेत बॉटल आहे की नाही? हलकी कुठली रे बाळा? हलकी कुठली आहे? ही. आणि जड कुठली आहे? ही. का जड आहे रे? पाणी भरलंय. छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. तू ये. ये इकडं. ठीक आहे. आज आपण काय बघितलं? जड हलकेपणा बघितलं की नाही? कापूस आणि दगड दोन्ही वस्तू घेतल्या तर कापूस हलका आहे, दगड जड आहे.
A.
हा, हे दोन आपण डब्बे घेतलेत, यातला हा डब्बा हलका आहे आणि हा जड आहे. हा हलका आहे कारण यात काही नाही, रिकाम आहे की नाही? दिसतंय का काय? नाही, रिकाम आहे. आणि हा डबा जड लागतो म्हणजे ह्यात काय भरले आपण? डाळ भरली आहे की नाही? त्यामुळे हा वजनाला जड लागतोय. आता दोन आपण पाणी बॉटल घेतलेत. ही पाणी बॉटल रिकामी, त्यामुळे कशी लागते? हलकी, वजनाला हलकी लागते. आणि ही पाणी बॉटल जड लागते. यात काय केलंय आपण?
पाणी.
पाणी भरलंय. आवडला का जड हलकेपणा?
हो.
असे नवीन दररोज खेळ घ्यायचे का?
हो.
नवनवीन उपक्रम घ्यायचे का?
हो.
छान. मग सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा जोरात.